तर मोहन पाटील, गुरु शिवाशिदाच्या हाता पाया लागले पडायला, हात लागले जोडायला.
काय झालं बाबा?
देवा,
काय करावं लागलं म्हणले ह्या ठिकाणाला?
सात पिढीचा गुरु आहे तुमच्या वाडवडिलाचा देव आहे. 9 लाख तुझ्याकडं,
9 लाख तान्या 9 लाख बाण्या आहे त्या म्हणला देवा काय करावं करा ना ह्या जाग्याला.
दोन गावचा आम्ही मालक आहे, एक आमच्या दारात वासरू नसायला.
आणि काही सुद्धा मला माझ्या घरी असं नाताला बोलणं लावलं होतं त्या ठिकाणाला.
नाथ भगवान बोलता झाला होता भक्तासाठी. त्या सोमरायाला म्हणतो, सोमराया,
काय झालं बाबा?
तू मोठ्या घरचं लेकरू आहेस, माझ्या गया नेचील
आणि मात्र
वाटत तवर सांभाळशील, पुण्या माझ्या गया मला परत करशील. तर माझा नियम आहे, एकदा दिलेली वस्तू मी पुन्हा घेत नाही.
नाही बरं का घेत असं नातानं वचन दिलं माझ्या भोळ्या भक्ताला त्या ठिकाणाला.
असणार माझा सोमराया लागला बोलायला.
अरे काय बोलत होत महादेवा, सांग बसल्या सभाला.
आई कधी हवा तुझ्या कुंड नेलेल्या गया,
अरे काय करणार बाबा सांग या वेळेला.
अरे पुन्हा नाही आणणार, नाही आणणार. असा भक्त लागला बोलायला, लागला बोलायला, भक्त लागला बोलायला, लागला बोलायला. अरे सोनार यशी झाला, सोनार झाला, सोनार यशी झाला, सोनार झाला. अरे वचनाला घावाला दिलं वचन देवाला. अरे नवशी गाया दिल्या त्या दोघ भाव भावाला. अरे गया मोहर लावली, मोहर लावली, गया मोहर लावली, मोहर लावली. चालला बघा निघून, चालला निघून, हे बारामती गावाला, बारामती. अरे तेरा भक्ती गावाला, तेरा भक्तीला, हे गेला बघा निघून, गेला निघून.
असणाऱ्या दोघा भावानी
काय केलं बाबा?
नवशी गयाचा कळप देवानं दिला.
बरोबर आहे.
मोहन पाटील देवानं बांधून घेतलं नाथ भगवानानं.
घेतलं होतं बांधून बाबा ते.
उद्या जरी तुझ्या घरी सुकून दुष्कूळ पडला,
असं मात्र
दिलेल्या गया पुन्हा ते घेणार नाही. गयाचा माझ्या सांभाळ केल्याशिवाय मी सोडणार नाही तुला.
असं भगवंतानं माझ्या देवानं बोलणं लावलं होतं भोळ्या भक्ताला.
आणि भक्तांना मात्र वचन दिलं, गयाची मोहार लावली. देवा बारामती तेरामती कुरणाला राज्य लागलं करायला.
आणि लागलं होतं गया चारणी करायला त्या ठिकाणाला पहिल्या सती धर्म काळाला पहिल्या भोळ्या राजाला.
आणि काही दिवस काढल्यानंतर मात्र दुष्काळ पडला असायला.
आणि जसा दुष्काळ पडला बाबा त्या वेळेला,
मोठा दुष्काळ पडला गवळीनार देशाला. देवा गवळीनार देशाला भयंकर दुष्काळ पडला असायला.
आणि दुष्काळ पडून गेला होता त्या वेळेला काही चमत्कार झाला महादेवा सांगून दिगड बसल्या सभाला.
आणि गवळ्याचं जीवन गया म्हशीवर असणाऱ्या गायला चिळ फुटना, मग जागा सोडना. भयानक दिवस आले गवळ्यावर. आणि गवळ्याने विचार केला कुठंतरी गया दडवाई नेल्या पाहिजे त्या.
आणि कुठतरी जावं लागतंय म्हणलं ह्या जागाला म्हणून विचार लागला मनाचा करायला.
दोन चार गवळी मात्र गयाचा चारा शोधण्यासाठी हुडकत आले बारामतीला.
आणि जसं बारामती गावाला आल्या भूत त्या वेळेला
येऊन लागला बोलायला, येऊन लागला बोलायला. सोबराया या पटलाला भाई, सोबराया व पाटील. लय गरिबी आली या बाई, गया लागल्या मरायला बाई. अरे एवढं बोलणं लावलं या बोलणं लावलं, सोबराया पाटील लागला बोलाय बोलाया ए बोलायला लागला वय, सांगाया ए सांगायला लागला वय. ए बोलाया हे बोलायला लागला वय गवळी राजा, हे गवळी या लोकाला वय. अरे एवढा होता बोलत व गवळी बोलत सोबराया पाटील देवा लागला बोलाय, मनमोहना हे राजा सपनातला, मनमोहना हे राजा सपनातला. या सणाला
काय झालं बाबा?
सोमराया लागला गवळ्याला बोलायला, बाबा
काय झालं बाबा?
नवशी गाया आणले ते मी देवा कुंड, तुम्ही मस्त दुष्काळात गांजलाय आलाया.
आलाय पण काय झालं हो बाबा?
मागे एकदा आपल्या इथं पाऊस नव्हता, फारिस्ट बंद होतं, तेव्हा आम्ही इथं आलो होतो.
हो.
शरद मान्याच्या इथं मेंढरं कुंडली होती.
बरोबर आहे.
भावनं बरीच त्यावेळेला मदत केली बाबा.
हो.
शरदाची काय दोस्तीतलाच गडे.
आहे बर का?
पण भावनं त्यावेळेला 2-3 महिन्याची मदत केली. दुष्काळ पडला आणि इथं येऊन राहिलो 2-3 महिने.
राहिलो होतो बाबा त्या ठिकाणाला.
आणि ज्यानं भोग भोगला त्याला आठव कळती. गवळी लागलं पाया पडायला, पाटील एवढा मोठा चारा आहे तुमच्या गावाला, आमच्यासाठी 2 महिन्याचा आधार द्या मला.
काय असं मात्र बोलणं लावलं होतं पाटलाला गवळ्यानं त्या ठिकाणाला.
पाटील काय अंगाला लागून दिला, करी कंच गावडा बाप मात्र चावडीच्या कट्ट्याला बसलाला.
आणि जसं चावडीच्या कट्यावर बसलेला काय करतो महादेवा त्या वेळेला?
बोल गवळी सोमराया तुकबराया, बापा पशी न्यायच्या कट्ट्याला लागला बोलायला.
आणि काय बोलणं लावलं होतं त्या वेळेला सांगून निघाल्या जाग्याला.
आता सर्जीराव बघाया नाव जाव, सर्जीराव बघाया नाव जाव, मोठेवाडी बघाया गाव जाव, माझ्या याच्या बघा देवा कुळीचा. चाललेल्या बघाया गाण्याला वय, चाललेल्या बघाया गाण्याला वय, एका वने लावलं ढोला वय, आभार या मानल मानल देवा तुझ्या दारात दारात वय, हरी नाम सुरात सुरात वय, हे सुंदर मांडल मांडल. आणि असणाऱ्या
काय झालं बाबा?
भगवंतानं सांगितल्याप्रमाणे,
असं मात्र सांगितल्याप्रमाणे काय झालं होतं बाबा?
बाप लागला बोलायला, सोमराया, दोन कुरण आहेत आपल्याला, बारामतीचं तेरामतीचं.
काय झालं? आहे बरं का, दोन गावचा वतनदार असल्यासारखं दोन जागा आहेत म्हणलं या जाग्याला.
एक कुरण ती गवळ्याला आणि एक राहू दे आपल्या गया गुराला, असा बापानं समजूत घातल्या.
घातल्याबरोबर काय झालं बाबा?
तेरामतीचं कुरण दिलं गवळ्याला, बारामती कुरणाला पाटलाच्या गया लागल्या चरायला.
बाबा. त्या गया चरायला मात्र बारामती गावाला.
आटलेल्या गयाला पाना फुटला दिवाण गवळ्याचा संसार या तेरामती रानाला.
असणाऱ्या मात्र तेरामती रानाला काय झाला असायला महादेवा?
अरे संसार करत राजी होती करत, संसार करत राजी होती करत. अरे संसाराच्या नादात, संसाराच्या नादात पडला देवा इसर, पडला देवा इसर. अरे गवळी माझ्या लोकाला, गवळी माझ्या लोकाला, गवळी माझ्या लोकाला, गवळी माझ्या लोकाला. असणारी गवळ्याचा संसार चालू झाला असायला.
झालं होतं बाबा त्या ठिकाणाला.
दही दूध लागली विकायला, प्रपंच लागली करायला.
आणि प्रपंच करत असताना काय झालं महादेवा त्या ठिकाणाला?
वर्ष माग वर्ष गेली आणि श्रीमंती आल्यानंतर माणूस देवाला
विसर पडला बाबा त्या ठिकाणाला.
पण मोहन पाटील, देणारा भगवंत, नेणारा भगवंत आहे.
काय झालं? नाही बरं का बाबा, कुणाची सत्ता चालत नाही.
किती जरी घमेंडीनं वागला तर देवाच्या मनात आल्या
काय करेल सांगता येणार नाही बाबा.
पैसा उशाला भाकरी शिकेला उंबऱ्यात पडावं लागल.
हो, ही मात्र सत्य घटना आहे बाबा.
आणि नाताची तर ताकद लय चिगडे.
हो.
गवळी लोकांचा संसार वाऱ्यावर लागला. ज्या तेरामतीत लागलं दूध विकायला, बारामतीचं बाजार लागलं करायला आणि इसर पडला त्यांच्या कुलस्वामी देवाचा.
आणि कुळसुमी देवाला विसरून गेला बाबा त्या वेळेला.
आणि विसरलेली देवी मात्र गवळ्याची देवा, कोप झाला माझ्या मनकवा देवीचा.
काय मग मनकवा देवीचा कोप झाला महादेवा, सांग बसल्या सभाला.
अरे गवळी माझ्या लोकाच वड, गवळी माझ्या लोकाच, चालल्या याव बघा संसार धरणी लाल्या पहाडेला. अरे गाया बघा म्हशीच वन, गाया बघा म्हशीच, कासा लागल्यावर बघा सुजायाला, दूध लागल गळायला. अरे सांगू किती बोलू किती बाल माझ्या महालाला, डोले आणि याव मला गोमकवा दिल देवाने खेळायला. ढोल याव देवा गोमकव दिल आम्हाला खेळायला. ढोले आणि याव देवा गोमकव दिल आम्हाला खेळायला. या मणकवाचा
काय झालं बाबा?
कोप झाला असायला.
कोप झाला होता बाबा त्या ठिकाणाला.
गवळ्याच्या असणाऱ्या गाया म्हशीच्या कासा सुजल्या, पू लागलं गळायला, रक्त लागले गळायला.
लागलं होतं बाबा तसं भयाला, त्या पहिल्या भया राजाला.
पिव्याचा रोग आल्यावर आणि गया लागल्या धरणीला पडायला. कोण माझ्या गवळी लोकाच्या जीवाला.
आणि गवळी लोकांना मात्र कोडे गेलं होतं पडून बाबा त्या ठिकाणाला.
गवळ्याने विचार केला मनाला, रविवार दिवशी देवा मात्र वार शिवकाळा बोलवायला.
आणि जसं वारं शिवकाळा बोलवून घेतलं होतं त्या ठिकाणाला, आणि काही चमत्कार झाला महादेवा वरल्या बाजूला.
आता सुद्धा काही जण शिवकाळाला म्हणते ती काय वारा आहे आणि काय अंग हलत या.
काय वारा आहे, काय शिवकाळ आहे, काय अंगात आहे.
पण अंगात आलंय वारा देवा घुमतय कसं न घुमतय कसं, अंगात आलंय देवाचं वारा घुमतय कसं घुमतय कसं.
काय बाबा?
ए, अंगात आलंय देवाचं वारा घुमतय कसं बाई घुमतय कसं, अंगात आलंय देवाचं वारा घुमतय कसं बाई घुमतय कसं. हो, पण तसं नाही.
कसं?
शिवकाळा या बोल.